उर्से आंबिस्ते ते चिंचारे रस्त्याची दयनीय अवस्था, पावसात नागरिकांची मोठी गैरसोय. सूर्या नदीलगतच्या उर्से आंबिस्ते ते चिंचारे या मार्गावरील रस्त्याची दुरावस्था नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या मार्गावर लघु पाटबंधारे विभागाने नदीवर बांधलेला बंधारा पूल उपयुक्त ठरत असला तरी चिंचारे बाजूचा सुमारे 200 मीटरचा कच्चा रस्ता पावसाळ्यात चिखलमय होत आहे. परिणामी वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या मार्गाचा वापर करून साये, उर्से, आंबिस्ते, म्हसाड, आंबिवली, सारणी, दाभोण परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर बोईसर व तारापूर औद्योगिक परिसरातील कारखान्यांमध्ये कामासाठी तसेच रोजंदारीसाठी जातात. चिंचारेकडून बोईसर पालघरला जाणारा हा मार्ग सर्वात जवळचा आणि वेळ वाचवणारा आहे. त्यामुळे दररोज हजारो नागरिक आणि वाहने या मार्गाचा वापर करतात. या कच्च्या रस्त्यावर मोठा उतार असून पावसात रस्ता अत्यंत चिखलमय होतो. त्यामुळे दुचाकी, रिक्षा, इको कार, चारचाकी यांना रस्ता चढताना घसरगुंडी होण्याचा धोका वाढतो. अनेक वेळा वाहनांचे टायर स्लिप होऊन अपघाताच्या घटना घडल्याचे स्थानिकांनी सांगितले. वाहन चालकांनी सांगितले की पावसात हा रस्ता अगदी निसरडा होतो. वाहनं सरकत नाहीत, रस्त्यावर वाहने अडकतात आणि प्रवास धोकादायक होतो. स्थानिक ग्रामस्थ आणि वाहन चालक यांची मागणी आहे की या महत्त्वाच्या मार्गाचे तातडीने डांबरीकरण किंवा सिमेंट काँक्रिटीकरण करावे. हा रस्ता केवळ रोजगारासाठीच नाही तर शाळा, दवाखाना, बाजारपेठ यासाठीही अत्यावश्यक आहे. जवळपास 10 गावांना जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग तातडीने सुस्थितीत आणण्याची गरज आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी याकडे लक्ष देऊन हा रस्ता तयार करावा अशी मागणी स्थानिकांसह वाहनचालक करत आहेत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.